बघू शकता एकदम नवीन दुल्हन, म्हणजे शोरूम कंडिशन सारखी चमकते. आयुष्यात पहिल्यांदा बघतोय 2 वर्षानंतर हिला अशी. तर ॲक्सी केबल थोडी फ्री करण्यासाठी त्याचा स्प्रे मारतोय. तरी नवीन आणि जुनी. मंडळी, जी पण आता काय पुढची लॉंग राईड किंवा शॉर्ट राईड मी करेन ती 31 डिसेंबर नंतरच.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आता चाललो आहे सुझुकी सर्व्हिस सेंटरला आणि तिथे जे आपला समोरचा पुढचा ब्रेक टाईट होत होता तर तो मला आता चेंज करायचा आहे. तर त्या ब्रेकची आपल्याला पूर्ण वायर चेंज करायची आहे. आणि जसं मी आधी सांगितलं होतं की त्या वायरला आहे ना प्रॉपर सिरियल नंबर वगैरे असतात, त्यामुळे तुम्ही बाहेर चेंज नाही करू शकत. तर आता जाऊया सर्व्हिस सेंटरला आणि आजची जी मोटो ब्लॉगिंग आहे ती गोप्रोमधून डायरेक्ट होणार आहे. म्हणजे गोप्रोला माईक अडॅप्टर नाही, जसं तुम्हाला माहिती आहे कुत्रे भुंकतात, कुत्र्यांचा आवाज येतो आहे. तर गोप्रोला माईक अडॅप्टर नाही, जो पण आवाज जो काही येईल तो डायरेक्ट गोप्रो आपल्या हेल्मेटला लागलेला असणार आहे. तर चला आता जाऊया सर्व्हिस सेंटरला. आपल्या रुस्तमला वॉश पण करायचं आहे, तर हे काम झाल्यानंतर तिला प्रॉपर वॉश वगैरे करू. आणि हा जो ब्रेक आहे हा टाईट आहे, त्याच्यामुळे ब्रेक पॅड डिस्कला पूर्ण पकडून धरलं आहे, त्याच्यामुळे टर्न मारताना थोडंसं जकडल्यासारखं होतं, एकदम असं घट्ट. तर आता ते काम करूया. तर मंडळी, आज आहे 27 डिसेंबर आणि 4 दिवसांच्या नंतर नवीन वर्ष येणार आहे. आणि पाहू शकता आपली रुस्तम किती खराब झालेली आहे, कारण आपल्या बँजोच्या पण ऑर्डर होत्या, त्याच्यानंतर मामाच्या मुलाचं लग्न, त्याच्यानंतर आपल्या मंदिरमध्ये पण भगवद्गीतेचा सप्ताह होता, त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळाला, सगळी धावपळ सगळीकडे, त्याच्यामुळे रुस्तमला पुसायला पण 4-5 दिवस वेळ नाही भेटला. 4-5 दिवसाआधी तिला पुसलं होतं. तर इथे आपल्या इथे ज्या डॅमेज गाड्या होतात त्यांना कलर वगैरे केला जातो. तर कोणाला यायचं असेल, कोणाच्या गाडीला कलर मारायचा आहे किंवा डेंट पडला आहे किंवा टाकीला ठोकलं आहे, कारला ठोकलं आहे, बंपर तुटला आहे, इकडे सगळं काम करून दिलं जातं. आणि हे माझ्या बिल्डिंगच्या बरोबर खाली आहे, तर एक प्लस पॉईंट आहे तो माझ्यासाठी. आणि आता मी आपली रुस्तम एकदम हळू चालवणार आहे, कारण जो पण आवाज आहे ना तो मला असा जोरात बोलून माईकमध्ये पोचवायचा आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंड नॉईज आला तर त्यासाठी क्षमा.
तर आता 2 दिवस आपल्याकडे वेळ आहे, तर म्हटलं करून घेऊया हे काम, नाहीतर राहिलं मग तसंच राहील. तर नंतरसुद्धा आपल्याला बँडसाठी जायचं आहे. आणि आज बऱ्याच दिवसानंतर, महिन्यानंतर किंवा वर्षानंतर मी पहिल्यांदा अशी साईड बॅग लावली आहे, पाहू शकता. आणि ही साईड बॅग आपण जेव्हा रक्तदान केलं होतं तर त्याच्यासोबत आपल्याला मिळाली होती. तर सुनील, जर तू व्हिडिओ बघत असशील तर तुझे खूप धन्यवाद. सगळे सिग्नल तोडतायत, जावा, तुम्हाला घाई असेल मी थांबतो. तर सुनील बाबा, तू व्हिडिओ बघत असशील तर या बॅगसाठी धन्यवाद. जेव्हा रक्तदान केलं तेव्हा त्यांनी गिफ्ट म्हणून दिली ही बॅग. मंडळी, जी पण आता काय पुढची लॉंग राईड किंवा शॉर्ट राईड मी करेन ती 31 डिसेंबर नंतरच, कारण अजून 4-5 दिवस मी जिथे पार्ट टाईमचं काम करतो मंदिरमध्ये, तर तिकडे भागवत सप्ताह आहे, भागवत कथेचा सप्ताह आहे गुजराती लोकांचा. तर तिकडे आपल्याला फुलं वगैरे पोचवावी लागतात माझा सकाळी पार्ट टाईमवर, त्यामुळे मला ते स्किप नाही करता येणार. आणि जी पण काय आपली राईड लागेल ती नव्या वर्षात लागेल, नव्या उमेदीने, नव्या जोशाने. तर त्याच्या आधी म्हटलं हे जे आपलं ब्रेकचं जे वायरचं काम आहे ते करून घेऊया, कारण याला पूर्ण दिवस लागणार आहे, संपूर्ण गाडी आपली पुढून खोलावी लागणार आहे. आणि मी विचार करतोय की पुढच्या ब्रेकच्या वायरसोबतच आपली रेअर ब्रेक जी आहे, कॉम्बी ब्रेक, तिच्या 2 वायर असतात, तर त्या आपण चेंज करून घेऊ, कारण आता 2 वर्ष झाली तर त्याची स्ट्रेंथ कशी संपत येते, तर त्या पण चेंज करू, कारण गाडी खोलणार तर एकदाच सगळं काम होऊन जाईल. आणि आपली ॲक्सी केबल तर आता व्यवस्थित आहे, तिला ऑइलिंग वगैरे करून ती अजून 10-15 हजार किलोमीटर चालेल, तर त्याच्यात एवढा काय आपल्याला त्रास होत नाही आहे ॲक्सी केबलमध्ये ॲक्सिलरेट करताना, स्मूथच आहे ती. तर या व्हिडिओमध्ये बघूया, आता मॅनेजर चेंज झाला आहे सुझुकी सर्व्हिस सेंटरचा, जिकडे मी किरण ऑटोमोबाईलमध्ये जातो गोरेगावला. तर आधीचा मॅनेजर आपले व्हिडिओज वगैरे बघायचा, तर तेव्हा आपण 2 व्हिडिओ केले होते. आता हा मॅनेजर आपल्याला करून देतोय की नाही आता ते देवावर आहे. तर मंडळी, बर्गमॅनला ना 2 वर्ष झाली आहेत आणि 33,500 किलोमीटर आपण चालवून झालेलो आहे. आणि त्याच्यामध्ये आलेले इश्यू म्हणजे एकदा आपण बॅटरी चेंज केली, कारण सुरुवातीला ज्या सुरुवातीच्या बर्गमॅन होत्या त्या सगळ्यांना बॅटरीचे प्रॉब्लेम येत होते. तर बॅटरी 4 वोल्टची होती, ती 5 वोल्टची करण्यात आली होती. त्याच्यानंतर जो आता स्टेपर मोटरचा व्हिडिओ बनवला तो आधीसुद्धा मी बनवला होता, कारण सेम प्रॉब्लेम तेव्हासुद्धा येत होता एका वर्षामध्ये, तर तेव्हा आपण AMC पण घेतली होती. तर आता आपण चाललो आहे जी केबल बदलायला, बघूया ती AMC काम करते काय. तर फायनली पोचलो आहे किरण सुझुकी. तर आपला माणूस आहे इथे.
चला भेटूया. तर हे राकेश सर आहेत. नमस्कार राकेश सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. बरं आहे.
तर किरण सुझुकीला आलात तर हे तुमचं व्यवस्थित असं काम करून देतील, बरोबर ना?
हो नक्कीच.
नक्की नक्की. तर हे सगळं गाडी वगैरे चेक करतात आणि प्रॉपर जॉब कार्ड वगैरे बनवतात. तर आता आपला पण गाडीचा जॉब कार्ड बनवूया. तर काम चालू आहे, प्रॉपर चेकिंग केली जाते. तर डिसेंबरपर्यंत काय ऑफर आहेत. नंतर हे AMCमध्ये काय काय असतं पण ते सगळं तुम्हाला आतमध्ये डिस्कस करून घ्यावं लागेल. नंतर इथे पण काही पार्ट्स दिलेले आहेत जे 5 इयर वॉरंटीमध्ये काय काय कवर होतात ते. तर हे आहे माझं AMC book, त्याच्यात एक पण नाही गेलं आहे. तर हे जानेवारी 2023पासून 2024 जानेवारी आता संपत येईल, तर म्हटलं त्याच्या आधी एक तरी करूया. पूर्ण बुक खाली आहे, काहीच नाही केलं आहे, फक्त पहिलंच यूज झालं आहे. आणि त्याच्यानंतर हे 5 इयर्स वॉरंटीचं कार्ड आहे, हे पण काही वापरात नाही आलं. आणि हे सर्व्हिस बुक आपलं, तर ते पण एकदा पाण्यात भिजलं होतं, ते पण खराब झालं आहे कारण आणि हे आहे ना, हे कोटिंग आहे, टेफ्लॉन कोटिंग. तर बघूया हे पण आपल्याला करून देत आहेत काय, कारण हे पण 2-1 बाकी आहे. तर आता आपण वेटिंग रूममध्ये बसलो आहे. तर हा किरण सुझुकीचा वेटिंग रूम आहे. इकडे ज्यांच्या गाड्या आता रॅम्पवर आहेत त्यांना वेटिंगसाठी बसवलं आहे. इथे सर्व्हिसिंग चालू आहे, इथे बसायला सीट्स वगैरे आहेत. तर आता बघूया किती वेळ लागतं आपली गाडी रॅम्पवर जायला. तर लंचपर्यंत झालं तर ठीक आहे, ना तर घरी जाऊन आपण जेवून पुन्हा येऊया. आता वेटिंग करून 1 तास झाला आहे, 11:30ला आलो होतो, 12:30 झालेत. आणि आता जबरदस्त अशी भूक लागली आहे, कारण जसं मी सुरुवातीला बोललो की पूर्ण दिवस जाणार आहे. तर आता आपण मागवलं इथे छोले भटुरे, कारण मिसळपाव खायचा होता, पण छोले भटुरे बघितले तर म्हटलं काहीतरी ट्राय करूया. तर हे आहेत छोले भटुरे. भटुरे बघू शकता किती मोठे आहेत. तर आता हे खाऊया आणि जाऊया पुन्हा सर्व्हिस सेंटरमध्ये. आणि मॅनेजर नाही आहे आणि इथल्या स्टाफशी आपण बोललो आहे व्हिडिओ करण्यासाठी, तर परमिशन भेटले. तर आपली गाडी जेव्हा रॅम्पवर जाईल, धुवायला जाईल, त्याच्यानंतर आपण भेटूया. तर तुझं नाव काय?
विशाल.
विशाल. तर आता आपली गाडी ओपन केली आहे आणि ती वायर टाकायला ना पूर्ण सगळी पुढची बॉडी खोलवावी लागते. 2 वर्ष ते पहिल्यांदा होते. बापरे, ही वायर कुठून कशी जाते?
इथून मी कॉफी येते, मशीन येते.
ओके, तर एकदम भारी सगळं खोलावं लागतं. आपली गाडी बघू शकता पूर्ण एकदम, बोलायचं नाही पण नंगी झाले, नंगी नंगी पुंगी. आयुष्यात पहिल्यांदा बघतोय 2 वर्षानंतर हिला अशी. ये कौन सा केबल है अपना? ये फ्रंट ब्रेक.
फ्रंट ब्रेक का है ये वाला और ये रियर का है.
हाँ, हे रिअर ब्रेक का, हे फ्रंट ब्रेकचे. आणि बघू शकता गाडी पूर्ण आपली ओपन झालेली आहे. तर हे जुने आहे ना?
इथे पण नंबर आहे.
अच्छा, हा नंबर आहे, सिरियल नंबर, आणि हा नवीनशी मॅच करायचा. बरोबर. तरी नवीन आणि जुनी इकडे लागेल. रस्ट पकडाय.
करेक्ट करेक्ट. लेवल लिया लेवल.
ही पण बॅकचीच आहे ना? हां, ही 23ची सिरीज आहे आणि ही 21ची सिरीज आहे, बरोबर. म्हणजे ते दोन्ही 23 23 21 21. एक कॉम्बी केबल आहे, कॉम्बी केबल. आता आपलं तर पोट भरलं आहे, आता स्टाफचा लंच टाईम झाला आहे आणि अर्धा तास लंच टाईम आहे. आता 2 वाजल्या, 2:15 नंतर प्रॉपर पुन्हा सगळं वर्क सुरू होईल. आणि त्याच्यानंतर आता आपली अर्धी पुढची गाडी ओपन करून झालेली आहे आणि मागची ब्रेक लायनर पण चेंज करायची आहे. तर आता पुढच्या 2 चेंज झालेल्या आहेत, तर आता मागचे थोड्या वेळ जेव्हा करायला घेतील तर बघूया कसे करतात.
आणि पहिल्यांदा आपली गाडी अशी पूर्ण ओपन केलेली मी बघितल्या 2 वर्षामध्ये. कारण हे जे ब्रेक्स आहेत ना, हे पुढून तिकडे एक मेकॅनिझम आहे, तर तिकडे अटॅच असतात आणि तिथून खाली दुसरी वायर असते. तर खूप काय काय नवीन बघायला मिळते, तुम्हाला पण दाखवतोय. पीछे का है ना, इसके बीच में जॉइंट करने के लिए वो मैकेनिज्म है क्या? वो कंट्रोल करता है. तर ॲक्सी केबल थोडी फ्री करण्यासाठी त्याचा स्प्रे मारतोय. तर आता आपल्या सगळ्या वायर बदलून झाल्यात. आता पूर्ण जे पार्ट्स जसे खोलले होते तसे रिअसेंबल करतोय. गाडी वॉशिंगला जाते, वॉशिंगला. गाडी आपली सर्व्हिस करून झालेली आहे. सॉरी, गाडीचं काम आपलं झालं आहे. आता शेवटची वॉशिंग नंतर टेफ्लॉन कोटिंग होते. टेफ्लॉन कोटिंग तर बघू शकता, इथे टेफ्लॉन कोटिंग होते. तर टेफ्लॉन कोटिंग नंतर दाखवतो तुम्हाला. तर सर्व्हिस होऊन आपली दुल्हन बाहेर आलेली आहे, फुल चमकते, लुकिंग लाईक अ वाव. तर आता फायनली काम झालंय आणि आता बघूया बिल किती झालंय. आणि आता समीर टेस्ट राईडला घेऊन गेलाय की ब्रेक तो व्यवस्थित लागतोय काय, कारण दोन्ही वायर जे आहेत त्या नवीन आहेत, तर ते प्रॉपर सेट वगैरे केलेले आहेत. आता ते कितपत लागतंय ते चेक करतोय आणि आपण पण चेक करू आणि मोटो ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगतो की कसं काय झालेलं आहे.
हॅलो.
चला हो, धन्यवाद तुमचे, धन्यवाद. हे पण आपले किरण पाष्टेचे सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघताय. Sameer bye, thank you.
Bye Rakesh, thank you. तर आपल्या गाडीचं ज्यांनी काम केलेलं आहे विशाल, तर तो इकडे आहे. तर मस्त काम केलं, धन्यवाद. पुन्हा आलो तर तू आणि समीर याच्याकडेच काम करायचं. आणि हा चेहरा लक्षात ठेवा, तुम्ही किरण ऑटोमोबाईलमध्ये आलात तर ह्याचं आणि समीरचं नाव घ्या. चला, thank you. तर बघू शकता एकदम नवीन दुल्हन, म्हणजे शोरूम कंडिशन सारखी चमकते. ही थोडीशी ते कोटिंगवर पाणी आलं त्याच्यामुळे ते झालं आणि पूर्ण मॅट बीट सगळं चमकते. आता हे 15 दिवस असं चमकत राहील, नंतर पुन्हा आपल्या वेशात येईल ती. तर चला आता भेटतो तुम्हाला मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये. तर आता आपण चालून बघूया कसा फील येतोय. आणि ब्रेक तर एकदम ओके आहे. आणि हा लिव्हर पण नवीन टाकला आहे आपण, आणि हा लिव्हरसुद्धा नवीन टाकला आहे. तर याच्या 2 वायर, याची 1 वायर, म्हणजे कॉम्बी ब्रेक आहे ना, मागचा दाबला की पुढचा ब्रेक पण थोडासा प्रेस होतो. तर चला आता आपल्या घरची Ride करूया, घरची, आणि बघूया कसा काय फील येतोय. आणि मित्रांनो याच्या समोर आहे ना जावाचं शोरूम आहे, तर इकडे सगळ्या जावाच्या बाईक्स आहेत. जावा बघा माझ्यासमोर सगळ्या जावा बाईक्स आहेत. मागाशी पण एक मोटो ब्लॉगर आला होता. हो हो. आणि पुढच्या टायरमध्ये थोडीशी हवा कमी आहे, त्याच्यामुळे थोडीशी वॉबलिंग येते तो बोलला, आणि हवा कमीच आहे. हो हो, मस्त फील. आणि याच व्हिडिओमध्ये सांगतो खर्च किती झाला. तर 1792 रुपये आपण जीपे केले, 92 का 91 I think. आणि त्याच्यावर 100 रुपये डिस्काउंट, म्हणजे ते 1800 आणि 1900. तर त्याच्यामध्ये 550 रुपये लेबर होता त्यांचा. आणि मी सकाळी 11 वाजल्यापासून आलो होतो, 11:30 वाजल्यापासून गाडी रॅम्पवर चढली होती. त्यानंतर लंच टाईम आणि 1-2 तास वेटिंग होता बस. आणि आता वाजलेत 5:45 झालेत, म्हणजे 6 वाजायला येतील. तर बराच असा पूर्ण दिवस गेला, पण दिवस फळाला लागला, म्हणजे आपल्या रुस्तमला एकदम चमकून टाकला ना. तर टोटल खर्चापैकी 550 रुपये लेबर आणि पकडा 1350 रुपये जे होते ते आपले पार्ट्सचे लागले, आणि त्याच्यावर पण 10-10% डिस्काउंट भेटला आपल्याला. तर एकावर 5% पार्ट्सवर आणि लेबरवर 10%. तर ठीक आहे, काय नाही. आणि जे आपण व्हिडिओ केले ते शॉर्ट शॉर्टमध्ये केले, ते कसे वाटले नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि इन डिटेल जे तुम्हाला पाहायला मिळालं आपल्या व्हिडिओमध्ये, ते अजून आपल्या मराठीमध्ये कोणी दाखवलं नव्हतं, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं. एस्पेशली बर्गमॅनबद्दलचा हा व्हिडिओ होता, इतर कुठलाही स्टिकर कोणत्याही बाईक रिलेटेड नव्हता. तर एकदम आता नवीन गाडी चालवल्याचा फील येतो आता मला आणि असं वाटतं की कधी आता राईडला निघू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर भावाची मेहनत बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि व्हिडिओज कसे वाटतात नक्की एकदा कमेंट करून सांगा. मी आधी विचार केलेला की एक्सी केबल पण चेंज करू, 2 वर्ष झालेत तर, पण इतकी जाम नव्हती. तर त्याला पण जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ते कोणता तरी त्याने स्प्रे मारला आणि स्प्रे मारून पूर्ण त्याला एकदम फ्री करून टाकली, एकदम फ्री. तर आता तर एकदम अशी स्मूथ झाली आहे ना, जबरदस्त, लय पिकअप घेतो बघा, भारी मस्त काम केला. तुम्ही कधी आलात ना तर राकेश तिकड हे तुम्ही कधी आलात ना तर राकेश, समीर किंवा विशाल आणि एक पांडेजी आहेत, तर यांना जरूर भेटा, तुमचं काम नक्की होऊन जाईल. आणि जे काय काम करायचं आहे त्याची इन डिटेल माहिती घ्या की काय काय करणार आहे आणि काय काय केलेलं आहे आणि काय काय करावं लागेल, किती किलोमीटरला किती आपल्याला खर्च किंवा किती काय करावं लागेल. आणि मी तुम्हाला सांगतो की जी कामं सर्व्हिस सेंटरमध्ये करायची असतील ना ती सर्व्हिस सेंटरमध्येच करा, कारण सगळीच कामं बाहेर सक्सेस नाही होत. जसं की हे या ज्या ब्रेक वायर्स चेंज करायचा होता, जर तुम्ही बाहेर चेंज केलं असतात ना तर तुम्हाला ते प्रॉपर नंबरिंग जुळणं महत्त्वाचं होतं. जर नंबरिंग नाही मिळाली तर पुन्हा तुम्हाला चेंज करून परत ती रिप्लेस करा, परत बाहेर ज्याच्याकडे करताय त्याच्याकडे जा, परत ती एवढीशी शॉर्ट पडली तर पुन्हा तेच कार्यक्रम करत बसा आणि ह्यातच वेळ जातो. त्याच्यामध्ये अशा काय वायर वगैरे चेंज करायच्या असतील ज्या BS6 गाड्यांमध्ये आहेत त्या प्रॉपर सर्व्हिस सेंटरलाच करा. जुन्या गाड्यांचे जे कार्बोरेटर गाड्यांचे होते ना ते इझिली अवेलेबल मिळतात. आणि सर्व्हिस सेंटरमध्ये तुम्ही वेळ काढून या, 3-4 तास जर तुम्हाला देण्यासारखे असतील, आरामात बसा, समोर काय काम चालू आहे ते बघा आणि तेव्हाच तुमचं मन सॅटिस्फाय होईल. आपण फक्त अवलंबून राहून काय होत नाही की गाडी दिली आणि आपण आलो नंतर आणि नंतर रिग्रेशन वाटतं घरी गेल्यावर, अरे हे या लोकांनी असं केलं असेल तर, अरे हे त्या लोकांनी तसं केलं असेल तर, अरे हा पार्ट बदलला असेल तर, या लोकांनी हे काम केलंच नसेल तर, तर असं बरंच लोकांच्या मनात प्रश्न येतात आणि पूर्वी माझ्याही मनात यायचे. परंतु डोळ्यासमोर काम जेव्हा आपण करून घेतो ना तेव्हा हे प्रश्न सगळे नाहीसे होऊन जातात.
तर फायनली घरी पोचलो आहे आणि आता फ्रेश वगैरे झालो आहे. तर एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे रुस्तमला जी कम्फर्टेबल सीट, महाराजा सीट बनवली होती, तर त्याचा एक ओनरशिप रिव्ह्यू किंवा मला ती किती कम्फर्टेबल आहे याचा मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवतोय. आणि जर तशी तुम्हाला सीट बनवायची असेल तर तुम्ही येत्या व्हिडिओपर्यंत स्टेटून राहा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सीट किती कम्फर्टेबल आहे माझी त्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर घेऊया या व्हिडिओमधून तुमचा राम राम.